रब ने बनाया किस लिए, किस लिए वाळका न रह जाए इसलिए.
अरे तू फोन काढला. हा, अरे हे घ्या.
अरे देवा, थांब कसा. अरे देवा, तोंडाला पाणी सुटलं की नाही तुमच्या? तुमच्या सुटलं की नाही खरं? आता आमचं शूट पूर्ण आवरले आणि आज पूर्णपणे निवांत आहे, कारण की आज जेवण वगैरे सगळं बनवलेलं आहे. म्हणजे काय म्हणतात, आज मस्तपैकी राईस बनणार आहे एकदम स्पेशल. आणि मग त्यासाठी आणि आत्ता आम्ही भूक लागल्या म्हणून आता अनन्या पण आली. आज चपात्या नाही आहेत, त्यामुळे शूट बाकी आहे अजून करणार आहे. पूर्ण कंप्लीट झालं नाही, अर्ध झाले, म्हणजे तसं कंप्लीट झाले, पण बाकीचं अजून बाकीची कामं आहेत. सो मग आत्ता भूक लागलेली तर मम्मीनं अतुलला सांगितलं समोसा घेऊन ये. सो सगळ्यांना दोन दोन असे समोसा आणले. हे बघा, दोन पिशवीत भरून आणले समोसा. ही कुठली पिशवी आणले रे ही? काय हे बघा, अरे अडकले हेडफोन. हां, तर हे दोन पिशवीत समोसा आणले. आता मस्तपैकी समोसा आणि आपल्याकडे आपण आहे ना चिंच चटणी करून ठेवतोय असं फ्रीजमध्ये 15 दिवसाला तर करून ठेवतोय. असं काय तर लागलं की खायला किंवा काय पाणीपुरी बनवताना ते लगेच यावं. सो चिंच चटणी आहे. सो ते आता एकदम मस्तपैकी दही पण. अरे देवा, तोंडाला पाणी सुटलं की नाही तुमच्या? तुमच्या सुटलं की नाही खरं सांगा. माझे तर आता दही चाट बनवणार आता, समोसा चाट, दही चाट, समोसा चाट सगळं बनवणार. सो आज मजा येणार आहे नाश्ता करायला. तर लय डोकं दुखायला, तर मग आता जरा खाल्लं की जरा बरं वाटेल, कारण की डोकं दुखायचं मेन कारण आहे उपाशी. हां, तो खाल्लं की पोट भरते. आणि प्लेट पण घेऊन आली बाबा मम्मीकडे. तुझे रब ने बनाया किस लिए, किस लिए, तुम्हें खाना खिलाना इसलिए.
अरे तू फोन काढला. हा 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 तो
म्हण की तू. हा हा हा, अरे अरे ही भारी आहे. तू वाळका न रह जाए इसलिए, इसलिए, इसलिए.
हा, अरे हे घ्या. मग काय त्याच्यासाठी बरोबर. हा लिए हा.
म्हणजे मी म्हणणार तुझे रब ने बनाया किस लिए. वाह, आता आमचा मेन माणूस आलाय बाबा. आता डायरेक्ट हात बीत मारतोय. इकडे बघा, सगळी पब्लिक गोळा झाल्या, व्यान पण आलं. ए खाऊ खाऊ खाऊ.
चलो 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 चलो.
बोता आता ते काय बाहेर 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 चल, पोर्चर जाय चला.
जा बाहेर बाहेर चला, या बाहेर चला.
ए ए खाऊ. फोन कुठे आहे? हा
दोन बाटल्या बाटली
का त्याची खुशी बघा, त्याची खुशी बघा कशी आहे.
काय पाहिजे? दोन दोन आले ना, दोन दोन दोन.
काय पाहिजे? खाऊ.
खाऊ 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 खाऊ.
हे बघा, दही चाटसाठी बनवतोय ते. हे घे घे चिंचच पाणी.
नाही घेत, घेतलंय की काढलंय की.
हे बघा, काय तुम्हाला सांगितलं ना आपण बनवून ठेवते. हे बघा, काचाची भरणी स्पेशल आणल्या,
हा, ते आता फ्रीज मधनं काढल्यामुळं जरा टेम्परेचर, रूम टेम्परेचर.
याच्यात ठेवल्या पाण्यात. हा, हे असं काय मम्मी करून ठेवते, म्हणजे मध्ये मध्ये कधी चाटकं खाऊ वाटलं तर जीप
कधी कधी चाट मसाला खाऊ वाटला तर खायचा.
हे म्हणा. ह्याची जिम्मेदारी तू घे, चाटची जिम्मेदारी आम्ही घेतो, है ना?
वाटी आहे का? नको, वाटी नाही ना आणि विसरते ती.
वाटी नाही काय? नाही, त्याने खात नाही ती, ते आपल्याला.
मी नाही खात, मी हे हातलं घेतलं, हे गेलाय सगळ्यांना. काय पाहिजे मी असं.
हा, ते टाक. तू समोसा टाक. चुरा चुरा. एक एक चुरा कर, एक एक घेत जा चुरा करत. हा थांब.
<laughs> हा? अरे बापरे, ऑडियन्स. ए बच्ची, ए छोटी, क्या कर रही तू?
ते हात घे. नाही नाही, असं नाही सगळे खायचं.
ए.
आणि तिकडचे काका समोसेवाला कायम चॉकलेट देतात.
बघा, सियाला ते समोसा घ्यायला गेले ना, अतुल आणि सिया जातात कायम आणि सियाला कायम चॉकलेट देतात. काय माहिती त्याने आपल्या सियाची व्हिडिओ बघतात. सिया दिसली की सियाला 2 चॉकलेट फ्री. वाव, भारी हो. इकडे दे जरा चॉकलेट. अगं बाबा, यमी यमी, एवढं तोंडाला पाणी.
तोंडाला पाणी.
माझं, अतुलचं आणि अनन्याचं आणि बाकीचे सगळेजण असंच खाणार आहेत.
हा. आहे का शेव?
आता काय राहिलं?
आता ते वाल पाणी.
बारीक शेव आहे का बघ.
ए, मी ती नको काय?
हा? कुठलं?
ती चिंचच पाणी.
हा, ते टाकते की सांग की. हात लय चिकट झालाय माझा.
साहेब, ए, साहेब, साहेब, लक लक साहेब.
अरे देवा, थांब कसं.
हात, हात.
अरे देवा, क्या हो रहा है इधर? पाणी.
अरे यावर्षी आणायच्या चिंचा अजून मला.
चिंच आणायचं आहे का?
चिंचा आणून वाळवून सोलून
उन्हाळा आलाय आता.
झाडावरच्या काढून आणायच्या तोडून.
हा मग झालं. मग काय, आता ह्या वर्षी बी बघू की तिथनं आणून नाही तर मग आपण शेताकडे जातोय, शेताकडे जातोय घे तू.
कडच तो सोसून ठेवल्यास कडच माझा आहे.
तू घे, हा तू घे.
अरे बस बस, मला बस. हुशार आहे की जास्त वाला वाटतं तिला.
हे जा, ही थांब, ही वाला चम्मच त्या अतुलला ही येत नाही खायला.
हे धुवायला ठेव आणि हे झाकून ठेव व्यवस्थित.
ही बाबा.
हे व्यवस्थित झाकून ठेवायला लागतंय आम्हाला, म्हणजे उष्ट वगैरे चमचा लावून चालत नाही याला.
होय बाबा, थांब ना चांगलं नाहीच की घासून कोरडा घासून एकदम.
म्हणजे हा असा व्यवस्थित राहते घासून कोरडा एकदम. आणि बघा, मम्मी आता सी एकदम ठेवते. आणि चलो गाईज, आओ खाने, आप भी पार्टी मचाएंगे.
हळू धुवायला लागतंय.
चटपणा राहतोय बघा, चटकापणा.
मसाल्याशिवाय मजा नाही.
काय?
मसाल्याशिवाय मजा नाही ना.
हे मिक्स मसाला नको, जरा मला दे फक्त का. हो,
मला जास्त.
चला सिया, भारी आहे, या. इथं चाट समोसा खायला लागलेत बघा इथं सगळे मिळून समोसा चाट. त्यांनी तेवढे समोसा खायला आले, आम्ही सगळेजण बाकीचे मेंबर चाट समोसा. या मस्तपैकी चाट समोसा खायला. अरे चाट समोसा किंवा समोसा चाट दोन्ही एकमेकात मिक्सच आहेत ना.